मान्य पालक, शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं ॲन्युअल सोशल गॅदरिंग आहे आणि आपण सर्वजण हे ॲन्युअल सोशल गॅदरिंग किती लवकर चालू होईल याची वाट पाहतात, मला कल्पना आहे या गोष्टीची. आणि म्हणून मी काही खूप जास्त लंबचौडं बोलणार नाही, परंतु दोन तीन गोष्टी फक्त आपल्यासमोर मला या ठिकाणी सांगायच्या आहेत की ह्या अशा पद्धतीच्या ॲन्युअल सोशल गॅदरिंगच्या माध्यमातून तुमच्यामधलं जे हिडन टॅलेंट आहे, ते हिडन टॅलेंट बाहेर यायला अशा संधीच्या माध्यमातून त्याला वाव निर्माण करायची, हा अशा तऱ्हेच्या ॲन्युअल सोशल गॅदरिंगच्या मागं एक मुख्य उद्देश असला पाहिजे. प्रत्येकच माणूस जो आहे किंवा प्रत्येकच मुलगा अभ्यासातच हुशार असला पाहिजे असं नाही. देवानी प्रत्येकाला कोणत्या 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 तरी गोष्टीमध्ये जे आहे ते टॅलेंट दिलेलं असते आणि ते टॅलेंट फक्त जे आहे तर त्याला बाहेर येण्याच्यासाठी एक्सपोजर कशा पद्धतीनं आपण देता येईल हेच संस्था चालकांना पाहण्याची आवश्यकता आहे. माझ्या मनामध्ये एक सहज एक आयडिया आली होती. रिसोडमध्ये एका ठिकाणी मी गेलो होतो आणि तिथं लहान लहान 6 वर्षाची मुलं होती आणि मला त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या शाळेतले विद्यार्थी आहोत. मग साहजिकच मला कुतूहल निर्माण झालं आणि कसं आहे शाळा, कशा आहेत प्रिन्सिपल, बाकी स्टाफ कसा आहे, तुम्ही कशात चांगले आहात? तर त्यांनी सांगितलं माझं ड्रॉइंग खूप चांगलं आहे. आणि नंतर त्यांनी त्याचं ड्रॉइंग 6व्या वर्गातल्या त्या मुलांनी त्यांनी मला त्याचं ड्रॉइंग दाखवलं, वेगळ्या वेगळ्याचे स्केचेस काढलेलं आणि मी शॉक झालो, इतकं सुंदर त्यांनी जे आहे ते सुंदर ड्रॉइंग मला दाखवलं. आणि म्हणून माझ्या मनामध्ये झाली 6व्या वर्षापर्यंतची एक बॅच, त्याच्यानंतर 9व्या वर्गापर्यंत एक बॅच, 10व्या वर्गापर्यंत एक बॅच, याच्यामध्ये आपल्या सर्व शाळांमध्ये एक कॉम्पिटिशन घ्यायची. याच्यामध्ये प्रत्येक वर्गामधला जो सर्वात टॅलेंटेड मुलगा असेल, जो ते ड्रॉइंग चांगलं काढत असेल, त्याला बक्षीस द्यायचं. आणि नंतर या आपल्या संस्थेच्या मध्ये येणाऱ्या सर्व शाळा आहेत, त्या सर्व शाळांमध्ये हा असा उपक्रम राबवायचा आणि या सर्व शाळांमधून एक मुलगा असा निवडायचा की ज्याचं ड्रॉइंग सर्व संस्थेमध्ये चांगलं आहे. आणि फक्त एवढ्यावरती त्याला बक्षीस देऊन थांबायचं नाही, तर त्याला उद्या आयुष्यामध्ये एक कशा तऱ्हेची एक आपण संधी उत्पन्न करून देऊ शकतो, त्याला मोठं एक्सपोजर कसं आपण निर्माण करून देऊ शकतो. त्याला इथेच नाही हा प्लॅटफॉर्म उत्पन्न फक्त करून द्यायचा, तर त्याला याच्यापेक्षा मोठा प्लॅटफॉर्म, मग तो मुंबईचा सुद्धा प्लॅटफॉर्म असू शकतो, हा उत्पन्न करून द्यायचा. अशा तऱ्हेचं जर आपण साधू शकलो तर खूप मोठी गोष्ट होईल. परंतु त्यासाठी ही फक्त कल्पना आहे, पण प्रत्यक्षात ती उतरवायची कशी याच्यामध्ये, या संदर्भामध्ये मी आपल्याला विनंती करेन की सर्व प्रिन्सिपलच्या सोबत एकदा आपण मीटिंग घ्या. त्या संदर्भामध्ये त्यांच्या काय कल्पना आहेत याची तुम्ही जाणीव करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण हा कसा ॲक्च्युली जो हा प्रोग्राम राबवू शकतो याबद्दल तुम्ही विचार करा. आणि फक्त ड्रॉइंगच नसलं पाहिजे, सिंगिंग सुद्धा आहे. त्या सिंगिंगच्या माध्यमातून आपण आपली उपजीविका जी आहे ती भागवू शकतो, एवढं सिंगिंगला महत्त्व आहे. मग अशा ज्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी, त्या गोष्टीमध्ये आपल्या शाळेचे कोण विद्यार्थी आहेत जे अतिशय टॅलेंटेड, अतिशय चांगले आहेत आणि त्यांना आपण अशा तऱ्हेचा मोठा प्लॅटफॉर्म उत्पन्न करून देण्याच्या संदर्भामध्ये जर आपल्याला याचा अशा पद्धतीचा जर उपक्रम राबवता आला तर आपल्या सर्वांच्यासाठी खूप मोठी बाब आहे. मी आज आपल्याला फार काही जास्त बोलणार नाही, परंतु या निमित्तानं आपल्या सर्वांचं इथं टॅलेंट आम्हाला पाहायचं आहे आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या पद्धतीनं आपल्या शाळेचं नाव कसं मोठं करता येईल या संदर्भामध्ये प्रयत्न करायचा आहे. एखाद्या ठिकाणी मी जेव्हा जातो आणि मला ते सांगतात, आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही आमच्या गॅदरिंगला आले होते, आम्ही तुमच्या शाळेमध्ये आहे, खूप बरं वाटते की बाबा रे, आपण राजकारणात जरी असलो तर आपली खरी ओळख विद्यार्थ्यांच्या माध्यमातून लोकांमध्ये झालेली आहे. या गोष्टीचा मोठा अभिमान वाटतो. मी आज फार आपला वेळ घेणार नाही, फक्त एवढंच आपल्याला सांगतो की या निमित्तानं तुम्हाला अजून काही सूचना करायच्या असतील, अजून काही सजेशन्स करायचे असतील तर आमच्या रोजमेरी मॅडम आहेत, त्यांना तुम्ही करू शकता. त्यांना सुद्धा ज्या या बाबतीमध्ये अतिशय चांगली आवड आहे आणि आपण अशा पद्धतीनं सर्वजण कलेक्टिव्हली एक चांगलं नाव आपण आपल्या शाळांचं करू शकतो. मला त्यांची गोष्ट खूप आठवली, चांगली वाटली की त्यांनी सांगितलं की मला सर्व इतर आपल्या शाळांच्या जे काय ते प्रिन्सिपल लोक त्यांची मदत होते, नाहीतर त्यांची कॉम्पिटिशन भांडणं होतात, तुम्ही मदत होते सांगितलं, मला फार चांगलं वाटलं ते. आणि अशा पद्धतीनं आपण एक दुसऱ्याला मदत करून आपल्या संस्थेचं नाव उज्ज्वल करा, अशा तऱ्हेची आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. मला बोलवलं त्याच्यासाठी तुमचे मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Thank you so much, sir, for sharing your valuable insight.